नमस्कार मित्रांनो, तुला जपणार आहे. पुढील प्रोमोमध्ये माया अथर्वला अंबिकाबद्दल इमोशनल ब्लॅकमेल करते आणि म्हणते, तिचं जे सामान आहे ना सगळं दे, मी अनाथाश्रमाला दान करते, म्हणजे अंबिकाच्या आठवणी घरात राहणार नाही आणि वेदा तिला हळूहळू विसरेल. अथर्वला पटतं. त्यानंतर सकाळी सगळे ब्रेकफास्ट करत असतात. तेवढ्यात माया येते. तिला बघून सगळे शॉक होतात. नागनाथ गुरव आणि काही लोक मंदिरात जातात. सगळे बघतात आणि शॉक होऊन म्हणतात, हे कसले ठसे आहेत? पण या सगळ्याची जाणीव होते मीराच्या बाबाला. तो आता मोठ्याने ओरडायला लागतो, आला तेच योग, तोच नक्षत्र. इकडे मायाच्या अंगावर अंबिकाची साडी असते. मंजिरी म्हणते, माया हा काय प्रकार आहे? तुझी हिंमत कशी झाली ग अंबिकाची साडी नेसायची? मायाला बघून वेदाला खूप राग येतो. माया मंजिरीला म्हणते, ही साडी मला अथर्वनेच दिली. मायाचं एवढं खोटं बोलणं अथर्व आणि अंबिका शॉकून बघत असतात. आपल्या आईची साडी आणि मायाच्या अंगावर हे काय वेदाला सहन होत नाही. ती पळत जात असते. अथर्व आवाज देतो, वेदा. आता सगळेच वेदा वेदा करतात. अथर्व म्हणतो, वेदा बाळा. पण वेदा कुणाचंच ऐकत नाही आणि रूममध्ये जाते. मीराचे बाबा ओरडायला लागतात, सावध व्हा रे बाबांना, सावध व्हा, सावध व्हा. नागनाथ गुरव देवीचा मुकुट उचलायला लागतो. तेवढ्यात एकजण म्हणतो, नागनाथराव, गुरवच्या घरातील एकाला पण आम्ही हा मान मिळू देणार नाही. अपशकुनी तो शिवनाथ. बाबांचं नाव घेतल्यावर मीराला खूप राग येतो आणि ती पटकन देवीचा मुकुट उचलते. शैलजा तिच्याकडे बघतच राहते आणि तिच्यासोबत सगळे शॉकहून बघत असतात. आता मीरा दिव्याइकडे बघत असते. तुम्हाला ही मालिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि पुढे येणारी मालिका आधीच जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.